मतदारसंघातील विकास कामांना गती मिळावी म्हणून राज्य सरकारकडून आमदार सीमा हिरे यांना 27 कोटी रुपयांचा आमदार निधी मिळाला आहे. मतदारसंघातील विकासासाठी जास्तीत जास्त निधी मिळावा म्हणून आमदार सीमा हिरे सातत्याने प्रयत्नशील होत्या. हिरे यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून तब्बल 27 कोटी रुपयांच्या आमदार निधीची मंजुरी राज्य शासनाने दिली असल्याची माहिती नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी रविवारी 6 ऑक्टोबरला घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार. आज नाशिक पश्चिम मतदारसंघातल्या विकास कामांचं भूमिपूजन आपण पुढे प्रायोजित केलेलं आहे. जवळपास 27 कोटीचा निधी हा पूर्णपणे प्रशासनाची मान्यता मिळालेली आहे आणि त्याला मंजुरी मिळाल्यानंतर आपण बघतोय की आता चौथी माळ आता आहे नवरात्राची आणि त्यामुळे नवरात्रानंतर लगेचच कधीही आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे नवरात्रानंतर कधीही आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे प्रत्येक नागरिकापर्यंत त्यांच्या प्रभागातील कोणते कोणते कामं मंजूर झालेले आहेत याकरता आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. पूर्ण प्रभागवाईज याद्या आपल्या सगळ्यांपर्यंत आम्ही दिलेल्या आहेत आणि गेल्या 10 वर्षात जे जे कामं आत्तापर्यंत पूर्ण केली त्याचा लेखाजोखा आज इथे मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघितलं असेल की 10 वर्षात जे जे महत्त्वाचे प्रश्न नागरिकांचे असतील, आमच्या कार्यकर्त्यांकडून आमच्यापर्यंत आले असतील किंवा आमच्या लोकप्रतिनिधींकडून आपल्यापर्यंत पोहोचले असतील, ते सर्व प्रश्न जवळपास 90% आपण मार्गी लावण्याचा सतत प्रयत्न केलेला आहे. मग त्याच्यात सामाजिक सभागृह असतील, त्याचबरोबर जॉगिंग ट्रॅक असतील, रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण असेल आणि महत्त्वाचं म्हणजे मोठी कामं ही सुद्धा सातपूरमधलं बस स्टँड असेल, पोलीस स्टेशन असेल, ITIची बिल्डिंग असेल, पाण्याची टाकी असेल, पूर्ण सगळ्या स्लम वस्त्यांमध्ये सर्व स्लम वस्त्या या कॉन्क्रीटकरण करणं असेल, असे अनेक कामांचा लेखाजोखा आता मी इथे आपल्याला सांगितलेला आहे. आणि त्यामुळे हे सर्व कामं करत असताना आज आम्ही ज्या ज्या वेळेला प्रचाराला सुरुवात केलेली आहे, प्रमुख नागरिकांच्या भेटी घेत आहोत, त्याचबरोबर काही संस्थांच्या भेटी घेत आहोत. त्यावेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही महिलांपर्यंत पोहोचतो त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावर खूप चांगलं समाधान, खूप सकारात्मक प्रतिसाद हा आम्हाला नागरिकांकडून मिळतो आहे. आणि त्यामुळे त्या सर्वांच्या सहकार्यामुळे आज मतदारसंघात एक चांगला आम्हाला प्रतिसाद सर्व नागरिकांकडून मिळत आहोत. आता हे पुढील कामं भूमिपूजन प्रत्येक करणं शक्य नसलं तरी मी हे प्रेसमधून आपल्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचवत आहे. परंतु आपल्याला सगळ्यांना मी विनंती करेल की आता आपल्याला 1 ते 1.5 महिन्याने विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. आणि कुठल्याही गुन्हेगाराला थारा न देता, कुठलीही गुंडगिरी न करता आपण एक आपली लाडकी बहीण म्हणून या निवडणुकीत सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी मी या निमित्ताने आपल्या सर्व नागरिकांना विनंती करते.
27 कोटी रुपयांचा निधी मिळाल्यानं मतदारसंघातील प्रलंबित असलेल्या अनेक विकास कामांना गती मिळणार असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने लोकोपयोगी निर्णयांचा धडाका लावला आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या विकास कामांसाठी निधी मिळाल्यानं मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31 या सहाही प्रभागांमध्ये समाज मंदिर बांधणं, पेव्हर ब्लॉक बसवणं, रस्ते काँक्रिटीकरण करणं, विरंगुळा केंद्र बांधणं, जॉगिंग ट्रॅक विकसित करणं, अभ्यासिका बांधणे यांच्यासह विविध विकास कामं करण्याच्या कामांना गती मिळणार आहे. शहरातील नाशिक पश्चिम मतदारसंघातील आमदार सीमा हिरे यांच्या निधीतून साकारण्यात आलेल्या विविध विकास कामांचा सातत्याने लोकार्पण सोहळे होत असून त्यामुळे मतदारसंघातील नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. गेल्या 10 वर्षात मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केली असून राज्य शासनाकडून निधी मिळाल्यानं मतदारसंघातील विकास कामांना गती मिळणार असून लोकप्रतिनिधी म्हणून मतदारसंघाच्या विकासासाठी सदैव तत्पर राहील असं आमदार सीमा हिरे यांनी यावेळी सांगितलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.